त्यामुळे हा गैरसमज काढून टाक की मकरंद माझ्यामुळे, मकरंदमुळे मी काहीतरी असेल थोडाफार. तो इतका अप्रतिम आहे, त्याच्याकडनं खूप शिकायला मिळतं. आणि नट म्हणून तुम्हाला तो एरवी त्यांनी हे तुम्ही पाहिलेलं आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त मकरंद फार मोठा नट आहे. तर तुम्ही ते ज्यावेळी पाहाल ना त्यावेळी तुम्हाला लक्षात येईल. मकरंद हा मुलासारखा आहे रे, त्याच्याबरोबर अनुभव काय, त्याच्याबरोबर असणं असतं. त्यामुळे आणि मकरंद माझ्यामुळे नाही बरं का, मकरंद छान होता म्हणून मी त्याच्याशी जुळलो. उगाचच कुणाशी जुळण्या इतका मी काही साधा नाही, सोपा नाही. तो इतका अप्रतिम आहे, त्याच्याकडनं खूप शिकायला मिळतं. आणि नट म्हणून तुम्हाला तो एरवी त्यांनी हे तुम्ही पाहिलेलं आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त मकरंद फार मोठा नट आहे. तर तुम्ही ते ज्यावेळी पाहाल ना त्यावेळी तुम्हाला लक्षात येईल. गंभीर स्वरूपाच्या भूमिका इतक्या अप्रतिम करतो तो. एक तर मुळामध्ये तसा गाभा असा इतका सकस आहे, वाचतो खूप, इतकं वाचन आहे त्याचं, अतिशय प्रगल्भ मुलगा आहे तो. आणि इतक्या मोठमोठ्या छान गोष्टी करत असतो ज्याची वाच्यता कधी नाही. कुटुंबासाठी, मित्रांसाठी, सगळ्यांसाठी. नामच्या माध्यमातून त्यांनी इतकं काम केलेलं आहे. म्हणजे आमची ही सगळ्यात मोठी पुंजी आहे मकरंद म्हणजे. त्यामुळे हा गैरसमज काढून टाक की मकरंद माझ्यामुळे, मकरंदमुळे मी काहीतरी असेल थोडाफार. मकरंद हा अतिशय कुठली तरी एकांकिका करत होता, तिथे मी आणि शफी इनामदार होतो, त्यावेळी त्याला पाहिला होता की हा मुलगा खूप मोठा होणार, कारण तो वन डायमेन्शनल नाही आहे. मकरंदा खूप अशा वेगवेगळे पापुद्रे आहेत. तो कांद्यासारखा, एक सोलला की दुसरा, दुसरा सोलला की तिसरा, असे खूप आहेत. अकलेचा कांदा त्याचा खूप मोठा आहे.